वादग्रस्त IAS अधिकारी pooja khedkar यांचं बारामती कनेक्शन उघड झालेलं आहे. त्यांची बेहिशोबी मालमत्ता जी आहे ती उघड झाल्यानंतर RTI कार्यकर्ते विजय कुंभार यांनी त्यांची बारामती तालुक्यातली मालमत्ता जी आहे ती उघड केलेली होती. मी सध्या त्या प्लॉटवर आहे जी pooja khedkar यांच्या वडिलांच्या नावानं अर्थात दिलीप खेडकर यांच्या नावानं ही मालमत्ता आहे. या ठिकाणी आपण बघतोय बारामती तालुक्यातल्या वाघळवाडी या ठिकाणी हे जे हा जो प्लॉट आपण पाहताय हा 14 गुंठ्याचा प्लॉट आहे. हा 14 गुंठ्याचा प्लॉट pooja khedkar यांच्या वडिलांच्या नावानं आहे. जवळपास हा जो 14 गुंठ्याचा प्लॉट आहे तो 2010-11 मध्ये घेण्यात आलेला आहे आणि अगदी रोड टच म्हणजे बारामती नीरा रस्त्यावरती हा रस्ता आपण पाहतोय जाताना हा रस्त्याच्या लगत असलेला हा प्लॉट आहे आणि त्याची किंमत जी आहे ती जवळपास 1.5 कोटी रुपयांपेक्षा अधिकची आहे असं सांगण्यात आलेलं आहे. खरं तर 2010-11 मध्ये ही खरेदी केल्याचं सांगितलं जातंय आणि ही खरेदी केलेली जमीन जी आहे ती आता विक्रीसाठी काढण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर या ठिकाणी हा प्लॉट विकणे आहे अशा पद्धतीचा एक बोर्ड देखील लावण्यात आलेला आहे आणि या बोर्डवरून ही जी जमीन आहे ही विकायला काढल्याचं दिसून येत आहे. खरं तर ही जमीन अगदी बारामती तालुक्यातल्या महत्वाच्या रस्त्यालगत असल्यामुळं या जमिनीचा भाव देखील तितकाच महत्वाचा आहे. वाघळवाडी गावातला गट नंबर 8 मध्ये ही जमीन आहे आणि या भागात आपण बघतोय की या आपल्यासोबत आता सध्या या जमिनीचे मालक आहेत किंवा तिथले सहकारी आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. काय नेमकं तुम्ही देखील शेजारी आहात, गट नंबर किती आहे आणि कधी घेतलेली जमीन आहे?
हा वाघवडीतला गट नंबर 8 आहे. मी साधारणतः ही जमीन 2016-18 साली घेतली मी इथं.
तिकडे
तर हा शेजारी तो खेडकरांचा प्लॉट आहे, हा 14 गुंठ्याचा आहे म्हणतात, म्हणजे त्यांना मी पण अजून पाहिलं नाही. त्यांनी साधारणतः 12-13 वर्षापूर्वी ही जमीन इथं खरेदी केलेली आहे.
साधारणतः ही जमीन आहे ती खेडकरांची आहे, तुमच्या कधी लक्षात आलं, कधी सांगण्यात आलं?
म्हणजे मी जेव्हा घेतली तेव्हाच मला कळलं की माझ्या शेजारचा प्लॉट बाबा हा खेडेकरांचा आहे, त्यांच्या शेजारीच मी तिथे घेतलेला आहे.
पण सध्या खेडकर जे आहेत ते वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत, त्यांच्या आणखी या भागात कुठं मालमत्ता असल्याचं तुमच्या ऐकिवात आहे का?
नाही, एवढीच आहे ऐकण्यातलं, दुसरं कुठं काय असं ऐकण्यात नाही.
निश्चितपणे खेडकरांची ही जमीन जी आहे ती सध्या विकण्यासाठी असल्याचं सांगितलं जातंय. जवळपास 11 लाख रुपये गुंठ्याने व्यवहार झालेला होता, मात्र तो व्यवहार खेडकरांनी मोडलेला आहे. त्यांना जास्तीच्या किमतीची अपेक्षा आहे आणि त्यामुळे 14 गुंठ्यांची किंमत ही 1.5 कोटी रुपयांपेक्षा जास्तीची आहे. येत्या काळात या जमिनीची देखील चौकशी होण्याची शक्यता आहे. ज्या पद्धतीनं pooja khedkar वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत, त्यांच्या मालमत्ता वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या आहेत आणि त्यांचं कुटुंबीय जे आहे ते अख्खं वादाच्या भोवऱ्यात सापडलेलं आहे, त्यामुळे कुठेतरी ही जमीन देखील वादाच्या भोवऱ्यात येऊ शकते असं म्हटलं जात आहे. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, Baramati.